नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कोकाटे केशव विठ्ठलराव, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालय, रिसोड, जिल्हा वाशिम. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तहान, सदानंद देशमुख यांच्या असणाऱ्या कादंबरीचा विचार केला. त्यामध्ये आपण पाहिलं की भौतिक सुखाच्या मागे धावणारी जी काही मंडळी, त्यांचं प्रतिनिधित्व करणारी ही रामकोर नावाची या कादंबरीमधली आहे. आता ही आपला जो पती आहे राघोजी शेवाळे, या राघोजी शेवाळे यांच्याशी जी वागते आहे तर ती जशी आधी वागायची तशा पद्धतीचं वागत नाही आहे. कारणही तसंच आहे, कारण तिच्या दृष्टिकोनातून सुखाचे दिवस तिचा मुलगा तिला आणतो आहे आणि म्हणून मग पतीशी ती घालून पाडून असं बोलायला लागते. इथपर्यंत आपण पाहिलं होतं. आता तिनं मटण इथं वाढलेलं, त्याच्या फोडी असतील, त्या फोडी ह्या पोळीशी रगडून रगडून राघोजी कालवून खात होता. चटकदार झालेलं होतं, पण असं होऊनही त्याला ते कडूशार वाटत होतं, कारण त्याच्या पुढे जरी मांडलं असलं तरी मनानं मात्र त्याला ते सारखे डाचण्यात येत होती आणि म्हणून त्याला ते कडूशार वाटलं. आणि बायकोनं त्याला आपल्याला आता जागा दाखवून दिलेली आहे असं वाटायला लागतं, स्वतःची ती बेइज्जती झाल्यासारखं वाटायला लागतं. तो केविलवाणा झाला. इतके दिवस ही बायको, हे पोरं आपल्याला चळचळ कापायचे, आता मात्र हेच सगळे आपल्याला फडाफडा बोलायला लागलेले आहेत. विचारामध्ये म्हणतात की साला बटकीचा जो पैसा आहे, बटकीचा पैसा माणसाला एवढं बदलवते. त्याच्या तोंडातला जो घास आहे तो घास तसाच आतल्या आतमध्ये गुरमळत राहिला. मले बोलले तर बोलले, आता हे वाक्य आहे रामकोरचं. रामकोर राघोजीला म्हणते की मले बोलले तर बोलले, त्याला अजिबात बोलायचं नाही. आता त्याले म्हणजे कोणाला? बबनला. सांगून ठेवते, लय बेकार काम होईल एखाद दिवशी. पाणी वाहायचं नाही म्हणता मग पैसा कसा येईल घरात, खायला कसं भेटेल असं गलूला, म्हणजे समोर जे मांडलं आहे कुठं आत्ता त्याला ती गलूला म्हणते आहे आणि हे त्या मुलामुळंच भेटतंय असं म्हणायला लागते आहे. ठसन करायची तर पुरीच करावं माणसानं, पाण्याचं कमाईचं खाऊ नये. मग ठसन करायचं ना तुम्हाला वाटते ना, मग तुम्ही काय करा, मुलाचं खाऊच नका, मुलाच्या पाण्याच्या कमाईत असं म्हणायला लागते. हे असं काय कामाचं माय, सवळं दाटं आणि खाली पडा वरताटं. ती असं सारखं काहीतरी बडबडत होती. तिची बडबड तिकडे सुरू असताना इकडे मात्र राघोजीच्या तळपायाची जी आग ती आता मस्तकाला जात होती. अंगातल्या ज्या नसा आहेत त्या सगळ्या नसामधनं रक्त असं सळसळ व्हायला लागलेलं. त्यानं पुढ्यातलं समोरचं जे ताट होतं ते ताट घ्यावं आणि बायकोच्या डोक्यामध्ये असं धनकन आदळावं असं त्याला वाटायला लागतं, पण त्याने तसं काही केलं नाही. राग कसा काढायचा म्हणतो, रागाने त्यातून उठला. उठता उठताच मग त्यानं ताट थोडंसं पुढं असं ढकलून दिलं. ते नेमकं बरोबर जिथं रामकोर बसली तिथं जाऊन त्याच्या पायाला ते लागलं आणि तिच्या अंगावर तो ताटातला जो रस्सा आहे तो हिंदकाळला, सांडला. लगेच हाय रे, आता ते रामकोरचं हे सगळं घडल्यावर काय म्हणते रामकी, आहे आहे लयच तणकाय ते लगी आता तर. ते लेकरू बिचारं जेवायचं सोडून कामाला गेलं आणि हा भला माणूस ताट तोडून द्यायला लागला, ताट लोटून द्यायला लागला. नाही खात नका खाऊ, जा सुखढाळ घ्या, वाकळीतले पाय साखळीत आले ना आता, म्हणून असे गुण सुचायला लागले. आता बायको असे बोलते तेव्हा मात्र आता याचा राग अनावर होतो. त्याची बडबड सरळ कानातून ती थेट काळजामध्ये अशी घुसून जाते की काय असं त्याला वाटायला लागलेलं. आणि मग आत जाऊन ती आपलं काळीज जे कुरतडते आहे असं काळीज कुरतडून टाकते की काय असं वाटायला लागतं. मस्तक असं एकदम तडकून गेल्यासारखं वाटायला लागलं. आणि मग तो म्हणतो, चुप बैस, जास्ती बकबक करू नको रांड. तो तिच्या अंगावर धावून गेला आणि फाडकन तिच्या गालावर आवाज झाला. आणि हे सगळं त्याच्या नकळतच घडलं. रामकोर जोरजोरामध्ये ओरडली, गळा काढून रडू लागली. तिच्या आवाजाने आतल्या धाब्याच्या घरात जी झोपलेली वर्षा मुलगी होती धावतच बाहेर आली आणि म्हणायला लागते, काय झालं व मा, काहून रडाये लागली? तिने विचारलं तशी ती ठेसाळत माझ्याजवळ गेली. ती म्हणते, पाय ना तुला बाप कसं पिसाळलं कुत्रं डसल्यावानी करून राहिला, त्यानं मारलं मले, काही शरम लाज नाही वाटत धिंगाणा घालायले, म्हातारा झाला तरी नवीन लग्न झाल्या पोरासोरावानी करून राहिला, जरा बी भारनसूतपणा नाही याच्याजवळ, पाळायले न पोसायले आणि फुकट डोळे वासायले. राघोजीकडनं रागामध्ये हे सगळं घडतं आणि घडल्यानंतर मग रामकोर तरीही शांत बसत नाही, ती राघोजीला बोलायलाच लागते आहे. पाय पाय कवाची असंच म्हणून राहिली तुपली माय. आता राघोजीसुद्धा आपली बाजू तिथं मांडतायत आणि सांगतायत, म्हणतात की पाय माणसाला राग येणार नाही का मग, विचार पडतील कोण पोसले इतके दिवस ते? आता 1.5 दिवसाच्या गोष्टी चालल्या, पोरगं कमाई करून राहिलं तर तो जणू काही एक तक्रार करतो बायकोविषयी त्या मुलीकडं, असं पुरीला ते सांगायला लागतं. तशी हात उंचावत आणि बोटं असे वाकडी तिकडी करत रामकुवर म्हणाली आणि जोरामध्ये केकाटलीच. काय म्हणते, काही पाळलं पोसलं नाही हो तुम्ही मले, सुरत पहा पोसणाऱ्याची, मेंघ्या तोंडाची, रात्रंदिवस ढोरावणी राबत होते म्हणलं मी, तुम्हाला बी मॅच पोसलं वावरात काम करू करू. उलट राघोजीवरचा वार परत राघोजीवरच, मीच तुम्हाला काम करू करू पोसलं, तुम्ही तर निरा नाम त्या बैलाच्याच ध्यानी राहत. आता यातून आपल्या लक्षात येतं की बायकोसुद्धा भांडणातून बोलण्यातून राघोजी किती बैलावर प्रेम करत होता हे पण अनाधानात तिथं दाखवते आहे. बायको पोरापेक्षा तुम्हाला त्या कातड्याची जास्त चिंता होती, कातड म्हणते त्या बैला, म्हणून म्हणते आता तुम्ही नाही महाबबण्यापासून राहिला मला समजलं, असं ती म्हणत रडत रडत भेसूर आवाजामध्ये <clears throat> बोलायला लागली. शब्दांच्या नंग्या तलवारी, तलवार असते युद्धामध्ये, तलवारीमुळं घाव होतात, लढाई चालते, पुढच्याला वार लागतात. तसंच शब्दात सुद्धा एक ताकद आहे. आपण पाहतो तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की आम्हा घरी जण शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू. शब्दामध्ये किती ताकद आहे. प्रसंगी शब्द हे धारदार एखाद्या तलवारीसारखे असतात, तर प्रसंगी तेच शब्द मोडून पडलेल्या माणसाला एक आधार देणारे सुद्धा असतात, आपुलकीचे प्रेमाचे शब्दसुद्धा असतात. नंग्या तलवारी तिथं ती हाणते आहे आणि सप्पा सप त्याच्या काळजावरती मारायला लागलेली आहे. आणि तो पराभूत एखादा योद्धा जो असतो ना युद्धामध्ये घायाळ होऊन पडतो तसा घायाळ झालेला होता. काय कामाचं आहे साले, काय कामाचं आहे साले हे चटक मटक खाणं, पटकीचा खाल्ला घास अंगी लागत नाही. अशा खाण्यापेक्षा सुखाची चटक भाकर, सुखाची चटणी भाकरी पुरली, असं तो इथे म्हणायला लागतो आहे. आणि असंच म्हणत म्हणत मग तो घरामधून पुटपुटत बाहेर जायला लागतो. त्याला जाताना पाहून वर्षा मुलगी म्हणते की अहो पण बा जेवला नाही व मा, पाय ना तसाच चालला वाटते उपाशी, जाऊ दे ना, घेऊ दे सुखडा, आप्पच भूक लागल्यावर दुडली चापलत येईल, ती सवयच आहे त्याची. मानान खायना तूप रोटी आणि निजल्या निजल्या उखळ चाटी. बायकोचे बोलणं कानावर आलं आणि मरायला टेकलेल्या जखमी माणसाला शेवटचा कोणीतरी घाव घालावा तसंच घाव झाल्यासारखं त्याला वाटलं आणि एखादा उभा भाला असं सरळ छाताडातच येऊन खुपसावा असे ते शब्द त्याला तिथे वाटायला लागतात.
राघोजी काळजातून अगदी चिंधीचोळा झालेला. बायकोचं हे बोलणं कानावर आलं आणि त्याचं काळीज हे अगदी दुखी व्हायला लागतं. याच्यापेक्षा आपली ती सुखाची चटणी भाकरीच बरी होती असं पुटपुटतच तो गल्ली ओलांडून समोरच्या रस्त्यावर आला. दिशा हरवल्यासारखा चालत होता, समजत नव्हतं काय करावं काय नाही, बेसूद झालेला, एकदम बेधुंद झालेला. असं अनपेक्षितपणे बायको बोलते आहे म्हणून दिशा न दिसल्यासारख्या चाललेला. पायातल्या रस्त्याने त्याला बरोबर लक्ष्मण होगेच्या दुकानापुढं आणून सोडलं. लक्ष्मण होगेचं किराणा दुकान, गल्ली आहे, तिथं एक मोठं दुकान आहे लक्ष्मण होगेचं. आणि पायानं काय केलं ठरलेल्याप्रमाणे, म्हणजे काय त्या पायाला नेहमीची ती सवयच, बरोबर तिथं आणून सोडलं. आणि नेहमीसारखा हा जातो दुकानामध्ये, तिथं घुसतो बसतो, 1 रुपयाची सुपारी तिथनं घेतो, ती सुपारी अशी फोडतो, फोडून तिचे दोन असे खांड करतो आणि ते करून तो बाहेर येतो त्या ओट्यावरती. तिथली एक दगडी एक फरशी असते, त्या दगडी फरशीवरती ती सुपारी तो फोडतो आणि दगडाने फोडून चिंधळली ती तो तळ हाताने घेतोय, तंबाखूसोबत तिचा तोबरा असा तो भरतोय. सुपारी खाल्ल्यावर त्याला आठवलं, काय आठवलं की आपण अचक उचकच जेवलो आणि पाणी पण नाही पिलो. मग पुन्हा आठवलं की आपल्या घरात आज पाणीच नव्हतं. अरे सुपारी, ही सुपारी खाणं आहे का मजाक आहे राघोबा? जवळ जो बसला होता ना एक, तो म्हणतो अरे ही अशी इतकी सुपारी खाणं, तर सुपारी खातो की तू काही कुठली मजा करतो की काय? जवळ भगवान होगेचा बाप लक्ष्मण होगे तिथं बसलेला होता. लक्ष्मण होगे भगवान होगेचा तो बाप आहे. पण राघोजी मात्र तिथं काही बोललेला नाही. तर जो भगवान आहे तो भगवान दुकानातून वाकून आपल्या बापाला म्हणतोय, काय म्हणतोय बापाला सांगतोय की हा रमेश आहे तेवढीच सुपारी खातात दादा ती. खरं का राघोबा? अरे जास्त सुपारी तंबाखू खाऊ जाऊ नाही माणसानं, काय होतं तर त्याच्या छाताडामध्ये जाळं होईल ना समजा, आणि येरवाळीच गचकशील, गचकणं मृत्यू पाहणं, येरवाळीच लवकर ठरलेल्या वयाच्या आधी लवकर तुला मृत्यू येईल, एवढं जर तू असं व्यसन करायला लागशील तर. पण आता जगायची हौसच कोणाला आहे असं तो का बोलला असेल? कारण त्याच्या घरी जे प्रसंग घडलं त्यावरून तो असं बोलतो आहे. तोंडातला बोकणा सावरत म्हणाला, पण कोणाला ऐकायलाच गेलं नाही काय म्हटलं तर. मात्र त्याच्या स्वतःच्या डोळ्यापुढं त्याची बायको दिसली, कसली शिव्या देणारी, त्याला वचा वचा अशी राहून घालून पाडून बोलणारी, आणि त्यामुळं मग तो कासावीस झाला. तो म्हणतो की साला असं हे जगणं आहे, अशा जगण्यापेक्षा तर मरण परवडलं बटकीचं, थू आपल्या जिंदगानीवर.
तेवढ्यात ओटा तोडून गुलाबराव भालेराव आला आणि बसता बसताच भगवानला म्हणाला, आत्ताच्या आता 3-4 माणसे दिसले आपल्याला. दुकानदार भगवान आहे, त्याचे वडील लक्ष्मण घुगे आहेत आणि आत्ता हा गुलाबराव भालेराव आणि आत्ता आधी आलेले हे राघोजी. 4 माणसं त्या दुकानापुढं आता बसलेली. आणि मग ते भगवानला बसल्या बसल्याच म्हणतात गुलाबराव, फेक गड्या पेपर इकडी, चघळू दे बातम्या, तात्या वाचून राहिले वाटते, वाचा वाचा. भगवान होगेचं दुकान, त्याचं आता वर्णन इथं करतायत आपल्यापुढं सुदाम देशमुख. कसं दुकान आहे तर चांगलं ऐश पैस जरासं मोठं आहे, जागा आहे सगळं बसण्याला. समोर 10 बाय 10 अंतर दाखवलेलं आहे. अशा टिनाचं ते दुकान आहे. रस्त्याच्या बाजूने दुकान लागूनच एक दरवाजाच्या बाहेर तेवढाच लांब असा एक ओटा आहे. 10 बाय 10चं जर दुकान असेल तेवढा पुढं 10 बाय 10चा एक ओटा आहे आणि रस्त्याला एकदम लागून आहे. 20 फूट लांबीचा आणि 3 फूट रुंदीचा. दुकानात गिऱ्हाईक येण्यासाठी एक दारही त्यांनी ठेवलेलं होतं, गिऱ्हाईकाला येत असेल दुकानात तर. समोरच्या ओट्याच्या लक्ष्मण होगे आणि गप्पा मारणारे लोक बसलेले असायचे. तेव्हा कुणी जर बाई दुकानामध्ये आली माल न्यायचा असेल तर त्या माणसाकडून येता मागच्या दरवाजाने तिला आत येता येईल अशी ती व्यवस्था होती. रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या माणसाला काम नसलं म्हणजे बसायला हक्काची जागाच असायची. ओट्याला माणसाचा सहवास त्या ठिकाणी तो मिळायचा. बाप्पा बाप्पा बाप्पा, काय गजब झाला. पेपर वाचणारा तात्या एकदम ओरडला. तसे ओट्यावरचे सगळे सगळे दचकले. या ठिकाणी आपण थांबूया. पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात.
ते असताना तुला करायचं असतं होतं ते सगळं.